यडूर हे कर्नाटकातील एक शंकराचे मंदिर असून हे बऱ्याच लोकांचे कुलदैवत आहे. येथे वीरभद्र म्हणून शंकराची मूर्ती आहे आणि या मंदिराला वीरभद्र मंदिर असे म्हणतात. कागवाडपासून पुढे शिरगुप्पी गाव लागते व पुढे येडूर या गावात वीरभद्र मंदिर आहे. पौराणिक कथेप्रमाणे श्री शंकराचा सासरा दक्ष प्रजापतीने यज्ञ केला होता, पण श्री शंकर महादेवांना बोलावले नाही. श्री शंकराची पत्नी सती ही दक्षाची मुलगी असल्याने ती यज्ञाला गेली. नंदीवर बसून माता सती या यज्ञाला आली असता दक्षाने तिचा व शंकराचा अपमान केला. त्यामुळे सतीने यज्ञकुंडात उडी घेतली. ही वार्ता शंकरांना कळताच त्यांनी आपला सेनापती वीरभद्र याला दक्षाबरोबर युद्ध करण्यास पाठवले. वीरभद्राने यज्ञाचा विध्वंस करून दक्षाचा पराभव केला. हे यज्ञकुंड येडूर येथे आहे. या यज्ञकुंडामध्ये वीरभद्र शंकर स्वरूपात आहे. त्याला विरूपाक्ष असे म्हटले जाते. म्हणून या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हे मंदिर पुरातन असून मंदिराला संपूर्ण तटबंदी आहे. सभोवती दहा बारा फूट रुंदीच्या ओवऱ्या आहेत. हे देवस्थान बऱ्याच हिंदू लोकांचे कुलदैवत आहे. हे मंदिर बऱ्याच लोकांना माहीत नाही, परंतु आपण जर कर्नाटकात नरसोबावाडीपासून पुढे गेलो तर आपल्याला हे मंदिर पाहायला मिळेल. श्री शंकर हे येडूरमध्ये मधून रागावून को कोपेश्वर म्हणजे खिद्रापूरमध्ये राहिले आणि तिथे हे कोप पावल्यामुळे श्री शंकराचे नाव तिथे कोपेश्वर असे पडलेले आहे. आणि हे कोपेश्वर मंदिर येडूरपासून जवळच खिद्रापूर येथे आपल्याला पाहायला मिळेल. हे देखील पुरातन मंदिर आणि अतिशय कलाकुसर असलेलं मंदिर आहे. आता आपण पाहत आहात हे मंदिरामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला हा एक दीपस्तंभ दिसतो आणि त्यानंतर आत सुंदर असं मंदिर आहे आणि आतील बाजूस वीरभद्राचे शंकराची मूर्ती तसेच लिंग देखील आहे. आणि बऱ्याच लिंगायत लोकांचे हे देवस्थान असल्यामुळे इथे लिंगायत पुजारी आहेत आणि ब्राह्मणाला देखील इथे पूजा करण्यासाठी यायचं असेल तर त्यांना लवकर येऊन सकाळी अभिषेक करावा लागतो आणि इथे दि अभिषेक देखील मंदिरामध्ये कोणालाही आत सोडत नाहीत, बाहेर आपल्याला संकल्प करून आपला अभिषेक करून घेतला जातो. तर असं हे सुप्रसिद्ध असं येडूरचं मंदिर बऱ्याच लोकांचं कुलदैवत असल्यामुळे इथे महाराष्ट्रातून देखील बरेच भक्तजन येत असतात. या मंदिराची रचना पुरातन काळातील आहे हे आपल्याला पाहिल्यानंतर लक्षात येतं. आणि मंदिराच्या मागील बाजूस इथे अन्न छत्र देखील आहे. इथे रोज प्रसाद असतो आणि त्याच्या मागे कृष्णा नदीचा उत्तम असा घाट आहे. हा कृष्णा नदीचा घाट देखील आपण पाहणार आहोत. तर आता आम्ही कृष्णा नदीच्या घाटाकडे निघालेलो आहे. हा आपल्याला समोर दिसतो हा कृष्णा नदीचा घाट आहे. या घाटावर बोटिंग देखील करण्याची व्यवस्था आहे आणि अतिशय रमणीय असं हे येडूर ठिकाण असून इथे बरेचसे भाविक येत असतात. काही लोक नदीमध्ये नौकाविहार देखील करतात आणि इथे दिवसभर येऊन प्रसाद वगैरे करून आणि अभिषेक करून आपला दिवस घालवतात. तर असा हा येडूरचा वीरभद्र सर्वत्र प्रसिद्ध आहे. आपणही कधी ह्या भागात गेला तर हे वीरभद्र मंदिर जरूर पाहावे. धन्यवाद.